हाय फ्रेंड्स, आज आपण करतोय गुजराती उंधियु. यासाठी बारीक चिरलेली मेथी घ्यायची आहे. मेथीमध्ये आपल्याला घालायचे सगळे मसाले. यामध्ये न विसरता घालायचं आहे ओवा, तीळ, हिंग, मीठ घालायचं आहे चवीनुसार. बाकी मसाले दाखवले ते सगळे मसाले घालायचे. बेसन पीठ घालायचं आहे, रवा घालायचा आहे. हाताने मुठी वळून घ्यायची आणि मस्त तळून घ्यायचे की तुमची मुठी तयार. भाजीमध्ये आपण घेतलेले कोनफळ, बटाटे, वांगी, तुरीचे दाणे, वालाचे दाणे, वाटाण्याचे दाणे घेतले. सुरती पापडी किंवा वालपापडी कुठलीही घ्या. सगळ्या भाज्या आपण धुवून घ्यायच्या आहेत, चिरून घ्यायच्या आहेत. चिरल्यावर आपण त्या भाज्या शालो फ्राय करू शकतो किंवा तळून घेऊ शकतो. आता मसाला तयार करण्यासाठी आपल्याला लागणार आहे खोबरं, लसूण, जिरं, आलं, भरपूर कोथिंबीर, हिरवी मिरची. याचा मिक्सरमधून छान वाटण करून घ्यायचं आहे. 4 ते 5 चमचे तेलामध्ये हे सगळं वाटून घ्यायचं. हे छान तेल सुटेपर्यंत वाटलं गेलं की यामध्ये घालायचे सगळे मसाले. यामध्ये सुद्धा न चुकता ओवा, तीळ आपल्याला घालायचा आहे, हिंग, बाकी सगळं तर घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे पण छान परतलं गेलं का गुळ घालायचं आहे. 2 वाट्या पाणी घालायचं आहे. कुकरात 2 शिट्ट्या करायच्या. कुकर गार झाला की मुठी ॲड केली की उंधियु तयार.